अरे 12 ते 14 वर्ष झाली कोकण हायवे काही पूर्ण होत नाही आणि कधी होईल ते पण आम्हाला माहिती नाही. तोपर्यंत आम्ही जिवंत राहू ते पण आम्हाला माहिती नाही. परंतु मेन कोकण हायवेमधील आपल्या मुंबई गोवा महामार्गामध्ये माणगाव हा पॉईंट जो आहे हा त्रासाचा पॉईंट आहे आणि तिथं नाहीतरी 4 ते 5 तास ट्रॅफिकला जाते आणि ट्रॅफिकमुळं लोकांचं लग्न, लोकांच्या लग्नाला येणारी माणसं, मैतावर येणारी माणसं हे तिथं अटकून राहतात. त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय आमच्या आमदारांना पण निवेदन दिलेलं आहे की माणगाव आणि आपला माणगाव आणि इंदापूर ह्यामध्ये पर्याय रस्ता काढून बाहेरून सिटीच्या बाहेरून रस्ता घ्या. परंतु आज 5-5 वर्षे सत्ता भोगली आणि त्याच्यानंतरही सुद्धा आपल्या गोवा महामार्गावर कोणाचंच लक्ष नाही. काम ठीक आहे, काम चालू आहे, परंतु आत्ता जो त्रास आहे जनतेला तो त्रास आता आपल्याला खूपच होणार आहे. आता मे महिना येणार आहे, लोकांची परीक्षा पोरांची संपणार आहे आणि परीक्षा होऊन कोकणात चाकरमानी येण्यासाठी आता तयारी करत आहे. परंतु माणगावमध्ये 5-5 तास थांबणं हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. त्याच्यासाठी मी निवेदन केलेलं आहे की कमसे कम नाही तरी तो गोवा आहे होईल तेव्हा होईल, परंतु फक्त माणगावला आणि इंदापूरला पर्याय रस्ता म्हणून बाहेरून तुरंत कारवाई करून तो रस्ता करावा, त्यापासून जनतेला त्रास होणार नाही. ही माझी नम्र विनंती नाही, हात जोडून गडकरी साहेब, तटकरे साहेब यांच्याजवळ हात जोडून विनंती आहे. हा मतदारसंघ तटकरे साहेबांचा आहे, त्यांची मी हात जोडून विनंती करतोय की माणगाव आणि इंदापूरचा रस्ता पर्याय रस्ता काढून सिटीच्या बाहेरून घ्या, नाहीतर जनतेला त्रास होईल. निवडणुकीची वेळ आहे आणि निवडणुकीच्या वेळीत जर जनतेला त्रास झाला तर मग जनता निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांना, आपल्या उमेदवारांना 101% डॅमेज करेल, ह्याचं लक्ष ठेवा.